गाईज, आज मी महत्त्वाचं टिप्स सांगते. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज मी महिलांना एक महत्त्वाचं टिप्स सांगते. बघा, हे घरगुती पिठाची गिरण आहे. हे तुम्ही बघू शकता, 2 HPचं आहे. जसं मोठं गिरण आहे ते तेवढी याला पॉवर असते. ज्या महिलांना बाहेर जायचं परमिशन नसते, काय करायला वगैरे परमिशन नसते, पण तरी पण त्यांना काहीतरी करायचं असं हौस असते आणि हातभार लागावं, काहीतरी करण्यासाठी आपल्याकडं पण पैसा अडका राहावं म्हणून हे छोटं मोठं हे व्यवसाय करू शकता तुम्ही. हे काय खूप महागडं नाही आहे. पिठाची गिरण, घरगुती गिरण आणि डाळ, दळण, ज्वारी, गहू वगैरे हे सगळं तुम्ही दळू शकता. त्याप्रमाणे प्लेट्स येतात, ते प्लेट्स तुम्ही अशा पद्धतीचे प्लेट्स असतात, हे प्लेट्स तुम्ही घालू शकता. हे गव्हाला चालते, ज्वारीचे वेगळे प्लेट आहे. हे असे ही गिरण आहे, बघू शकता तुम्ही. हे डबा वगैरे ह्याला सगळं येते. हे बघा, स्टीलची डब्बा येते आणि हे बघू शकता तुम्ही, असे प्लेट असतात. हे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर असे प्लेट्स असतात. एक गव्हासाठी आणि हे ज्वारीसाठी. इथं आम्ही पुण्यात 7 रुपये किलोने दळण दळतो. हे बघा, हे ज्वारीसाठी यूज करू शकता आणि हे गव्हासाठी एकदम छान मऊ पीठ येते. हे असं बघू शकता, हे असं तुम्ही प्लेट ठेवू शकता. ठेवून हे हर एक दळण झाल्यावर हे साफ करून घ्यायचं. साफ करण्यासाठी हे बघा ब्रश दिलेलं असते. ह्या पद्धतीने असं ऑलरेडी आम्ही साफ केलेला आहे, बाजरी दळलेला आहे. ते झाल्यावर आता गहू दळायचं आहे म्हणून मी हे साफ केलेलं आहे ऑलरेडी. हे असं तुम्ही साफ करून हे असे प्लेट ठेवू शकता. हे असे प्लेट ठेवायचं आणि हे पण डबा स्वच्छ क्लीन करून घ्यायचं हे, आणि हे लावू शकता असे, हे असे लावू शकता. हे कुठं बाहेर जायची गरज नाही आहे, काही नाही. आजूबाजूच्यांना ॲडव्हर्टायझिंग करून सांगायचे की आमच्यात असे प्लेट लावल्या. हे बघू शकता तुम्ही, हे मी प्लेट लावलेलं आहे. आता हे असं बंद करू शकता. हे अशी इथं लॉक असते, हे लॉक बघा, आम्ही हे बंद करू शकता. आणि हे ऑलरेडी दळण आलेलं आहे 5 किलोचं. हे तुम्ही असं किती घट्ट बांधलेलं आहे गं. हे 5 किलोचं दळण आहे.
हे 5 किलो ह्याच्यात बसतंय, 5 ते 5.5 किलो दळण बसू शकते. हे बघा, हे मी दुसऱ्यांचंच दळण घेते, 5-5.5 किलो एक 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 टाईम घालते, कारण मला पण उचलायला येत नाही, माझं पायाचं प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी मला पण ते उचलायला येत, हँडिकॅप असल्यामुळं मला उचलायला येत नाही. मी ते 5-5 किलो घालते, हे दळण असतं 5 किलो ह्याच्यात घातले. हे बघा, इथं हे बटन असते, हे बटन चालू करायचं. ठीक आहे, दळण झाल्यावर आवाज रिंग येते, बंद करून घ्यायचं आणि त्यांचे दळण ते त्याच्यात भरून द्यायचं. स्वच्छ दळण येत असते आणि काही घाण नसते, काही नसते. खूप छान असं महिलांनी व्यवसाय करू शकता. घरातल्या घरात बसून, बाहेर जाण्याची गरज नाही, काही नाही. घरातल्या घरात बसून हे व्यवसाय करू शकता. आवडलं असेल तर कमेंट करून सांगा. Thank you, धन्यवाद.